नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर, जिथे आपण संत साहित्य आणि भक्ती यांचा सुंदर संगम आप आपल्यासमोर आणतो. आज आपण संत तुकाराम महाराजांचा एक अप्रतिम अभंग पाहणार आहोत. गाढवाचे घोडे आम्ही करू दृष्टीपुढे हा अभंग आपल्याला जीवनातील खरी भक्ती आणि शुद्धतेचे महत्त्व शिकवतो. जर तुम्हाला असे आध्यात्मिक आणि प्रेरणादायी व्हिडिओ आवडत असेल तर आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि व्हिडिओला एक लाईक द्या, जेणेकरून आमचे नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत लगेच पोहोचतील. तुमच्या कमेंट्स आणि लाईक्स आम्हाला प्रोत्साहन देतात, त्यामुळे विचार तुमचे विचार आमच्यासोबत नक्की शेअर करा. चला तर आजच्या या अभंगाला सुरुवात करूया. संत तुकाराम महाराजांचे अभंग भक्ती आणि तत्वज्ञानाचा खजिना. आजचा हा अभंग गाढवाचे घोडे आम्ही करू दृष्टीपुढे आपल्याला खऱ्या भक्तीचा आणि संत तुकाराम स आपल्याला खऱ्या भक्तीचा आणि शुद्ध अंतःकरणाचा मार्ग दाखवतो. या अभंगात तुकाराम महाराज आपल्याला सांगतात की बाह्य दिखावा नाही तर अंतःकरणाची शुद्धता आणि प्रामाणिकता हीच खरी भक्ती आहे. हा अभंग चार ओळींचा आहे, पण ते त्यात खूप खोल अर्थ दडलेला आहे. तुकाराम महाराजांनी साध्या शब्दात पण प्रभावीपणे आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. चला आपण या अभंगाचा एक एक शब्द समजून घेऊया. गाढवाचे घोडे आम्ही करू दृष्टीपुढे, चगळी वाहना माग चगळी वाहना माघार या बांडा सुना, सोंग संपादनी करू सोंग संपादनी तरी करू शुद्धवाणी, तुका म्हणे खेळ तुका म्हणे खळ करू समय निर्मळ. या पहिल्या ओळीत तुकाराम महाराज एक उपमा दाखवतात. गाढवाचे घोडे म्हणजे बाह्यता दाखवण्याचा प्रयत्न. जिथे आपण खोटा दिखावा करतो, गाढवाला घोड्यासारखं समजून आपण त्याला घोडा बनवू शकत नाही. तसंच बाह्य कर्मकांडाने खरी भक्ती दाखवता येत नाही. संत तुकाराम महाराज म्हणतात, आम्ही आमच्या भक्तीने विठ्ठलाला खरे भक्त सम बनवून दाखवू, बाह्य फक्त बाह्य दिखावाने नाही तर अंतःकरणाने. सगळी म्हणजे बाह्य कर्मकांड जे फक्त दिखाव्यासाठी केले जातात. माघारी या बांडासुना म्हणजे अहंकारी आणि खोट्या भक्तांना तुकाराम महाराज इशारा देतात की अशा रिकाम्या कर्मकांडाने विठ्ठल प्रसन्न होत नाही. खरी भक्ती मनाच्या शुद्धतेत आहे, न की बाह्य आडंबरी गोष्टींमध्ये. सोंग संपादनी म्हणजे खोटा दिखावा. तुकाराम महाराज म्हणतात, आपण किती बाह्य सोंग घेतलं किंवा आणलं तरी खरी भक्ती शुद्ध वाणी आणि शुद्ध मनाने व्यक्त होते. आपली वाणी आणि कृती यात प्रामाणिकपणा हवा. विठ्ठलाला फसवता येत नाही, कारण तो आपल्याला अंतःकरणात पाहतो. तुका म्हणे खळ करू समय निर्मळ.
अभंगाच्या शेवटच्या ओळीत तुकाराम महाराज म्हणतात, तुकाराम महाराज थेट सांगतात की खोट्या आणि दांभिक लोकांचं खळ मन खळ म्हणजे मन निर्मळ करावं लागेल. समय निर्मळ म्हणजे योग्य वेळी, म्हणजे आताच आपण आपलं मन शुद्ध करायला हवं. विठ्ठलाच्या भक्तीत हा मार्ग शुद्धतेचा, प्रामाणिकपणाचा आहे. हा अभंग आजच्या काळातही तितकाच खूप महत्त्वाचा आहे. आजच्या जगात आपण बाह्य गोष्टींवर खूप लक्ष देतो, मग ती कपड्यांची फॅशन असो, सोशल मीडियावर दाखवण्याची सवय असो किंवा बाह्य कर्मकांड. पण तुकाराम महाराज आपल्याला सांगतात की खरी भक्ती आणि यश, खरे यश हे अंतःकरणाच्या शुद्धतेत आहे. आपण जे बोलतो आणि करतो यात खोटेपणा नसावा. बाह्य दिखावापेक्षा साधेपणाने आणि प्रामाणिकपणे जगावं. आपलं मन स्वच्छ ठेवण्यासाठी नेहमीच आत्मपरीक्षण करावं. हा अभंग आपल्याला प्रश्न विचारायला लावतो, आपण खरंच प्रामाणिक आहोत का? आपली भक्ती, आपली कृती आणि आपली वाणी किती शुद्ध आहे? संत तुकाराम महाराजांचा हा अभंग आपल्याला खऱ्या भक्तीचा मार्ग दाखवतो. गाढवाचे घोडे हा फक्त एक शब्द नाही, तर एक तत्व आहे की खोट्या दिखाव्यापेक्षा शुद्ध अंतःकरणाने विठ्ठलाच्या जवळ जाता येतं. चला, आपणही आपल्या जीवनात हा संदेश अंगीकारूया आणि प्रामाणिकपणे जगण्याचा प्रयत्न करूया. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला अभंग कसा वाटला, तुमच्या आयुष्यात तुम्ही कशा प्रकारे प्रामाणिकपणे आणि शुद्धतेत आणता, आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा. पुढच्या व्हिडिओत भेटू आणखी एका सुंदर अभंगासह. तोपर्यंत जय हरी विठ्ठल.